सुंदर अशी सुट्टी झाली आहे. वेगाचं रणमशीन देवा गुरव जोडीच्या लागला जातोय. जबरदस्त सुट्टी झाली आहे. फिरो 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 फिरो. ड्रायव्हर पडला, ड्रायव्हरला उठावं लागेल. अतिशय जबरदस्त टर्न सुद्धा बघा काय पप्प्या पळतोय. चल, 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 चल. हे पप्प्या अतिशय सुंदर शेवटच्या टप्प्यात आला. वीर सुटले. सुंदर अशी जोडी पळते. अतिशय सुंदर. बघूया पैसा काय करतोय या ठिकाणी. गेला परतानापर्यंत गेला. फिरो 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 फिरो. एवढे जोरात आडोलीकरांचा वजीर आणि पिस्तूल पळतोय. हा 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 हा, जबरदस्त. वा, काय गती लागली बघा. येताना जबरदस्त पिकअप लागलाय. डबल वेगाने जोडी आले. सुंदर बाजू पाहायला उजवीकडे येतोय कल्पेश दत्ताराम गुरव गोंडेकरांचा वेगाचा बादशाह शिवा आणि डावीकडे येतोय प्रवीण होमणे आगवे चिपळूणकरांचा झेंड्याचा मास्टर पाखरिया. जोडीचा ड्रायव्हर रामू होमणे. सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय सुंदर वेग लागला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे फिरो. अरे वा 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 वा, काय वेग लागला बघा. जबरदस्त. काय बैलाचं प्रस्थान आहे, नाद नाही करायचा. पाखरे आणि शिवा पळते. जबरदस्त गती लागले. रामू होणे आगवेकर जोडी सगळे सुंदर जोडी बघा. एक रंगी आणि शिंगी पळणारी बैला या ठिकाणी परशा ड्रायव्हर जोडी पळवतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. जे फिरो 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 फिरो. एवढे जोरात, एवढे जोरात. जबरदस्त वेगात सुटलेली जोडी आहे. अप्रतिम जोडी पळते. वा, काय सुंदर वेग पळतात. एक रंगी आणि एक शिंगी. परशा ड्रायव्हर 22.
मी आदरणीय ताईंना विनंती करतो की दोन शब्दात त्यांनी आमच्या मंडळाला शुभेच्छा द्याव्या.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. त्याच प्रसंगी आज कुरचुंबमध्ये हा जो आपला बैलगाडी स्पर्धा ही जी होते, खरंच सांगावं असं वाटतंय की इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी मी कधीही कुठेही बघितलेली नाहीये. आणि खास की जर तुम्ही कोपऱ्यात बघाल तर तिथे महिला वर्ग सुद्धा उपस्थित आहे, लहान वर्ग सुद्धा आपल्याकडे उपस्थित आहे. त्याच्यामुळे आयोजकांचे मी आधी खूप खूप आभार मानते की तुम्ही मला संधी दिलात, मला इथे बोलवलात आणि माझा मानपान केलात. त्याच प्रसंगी मी जिथे जिथे जेव्हा मला मंच मिळतो त्या मंचाचा वापर करून मी सर्व माझ्या मतदारांचे आभार मानते. ज्यांनी आता नंतर प्रवेश केला त्यांचे सुद्धा मी आभार मानते की तुम्ही भैयांवर आधी विश्वास ठेवलात, ह्या पुढेही विश्वास ठेवाल आणि तुमच्यामुळे आज भैयांच्या नावापुढे आमदार ही पदवी लागलेली आहे. त्यामुळे मनापासून तुमचे मी आभार मानते आणि पुढील वाटचालीसाठी तुमचा आमच्यावर असाच आशीर्वाद असावा आणि आम्हाला प्रयत्न करायला, आमच्या कार्याला असेच तुमची साथ असावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्याच प्रसंगी सर्व स्पर्धकांना विनंती करते की आपली काळजी घ्या, बैलांची काळजी घ्या, कोणालाही दुखापत होणार नाही याची काळजी घ्या आणि हा मनोरंजक खेळ आपण सुरू ठेवूया. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रमेश पावसकर आजगेकरांचा साज आला.
सुट्टे वाजले, जोडी सुटले. जी जोडी 18 सेकंद 18 पॉईंट मध्ये त्या जोडीसाठी चेतनजी खंडारे यांच्याकडे 1818 रुपयाचं इनाम आहे. बघूया काय करतोय शिवा आणि माऊली पळतोय. सोन्याची जागा घेतलेला हाच तो माऊली. मुन्ना गुरव पडला, मुन्नाला उठावं लागेल. शेवटच्या टप्प्यात आली जोडी. वेळ गेला 24 29 मैदान आहे. सुट्टे वाजली. पहिल्या उडीला ड्रायव्हर पडला, पण ड्रायव्हर शिवा काय जोडी सोडणार नाही. वेळ मात्र कमी होणार. जबरदस्त जोडी गेली परतानावर. ड्रायव्हरला उठावं लागेल, ड्रायव्हरला उठावं लागेल. काय ड्रायव्हर आहे बघा, जाताना आतला बैल धरला होता, येताना बाहेरचा धरला. जोडी सुटली, जोडी बाद. ड्रायव्हर राहणार त्या कोपऱ्यात, बैल आली इकडे. गती कामाची सुट्टी झाली. बघूया आपला सुद्धा गोरवलीवाला जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. बैलांनी साथ दिली तर निश्चित हा ड्रायव्हर जोडी गुलालात ठेवणार. हे फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येताना गती वाढव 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 वाढव. काय झालं, बैल बाहेर बाहेर का जातोय? घे त्याला आत घे, आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर वेग लागले, अजून वाढवायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यापर्यंत जोडी येते. अतिशय सुंदर सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया विहान यादव कोसुवाला जोडीच्या मागे लावतोय. माने सरकारांचा साज आहे. अतिशय सुंदर फिरून एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला फिरला, बघूया काय होतंय. गती वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे जोरात. अजून गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आला. आणि सोन्या जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव. बघूया काय करणार मुन्ना गुरव. वारवलीकर जोडीच्या मागे पळतोय. अतिशय सुंदर वेग लागला. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि शेवटचा झेंडा लागला. जोडीदार देवद्यातल्या गावकऱ्यांचा म्हणजे गोल्डन मॅनचा साथ पळतोय आणि जोडी पळवतोय आरवलीचा सुपुत्र मुन्ना गुरव, ज्याने गावठी गटामध्ये पहिला आणि दुसरा दोन्ही नंबर केले तोच मुन्ना गुरव. वाडा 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 वाडा, येऊ दे बाहेरच्या मैदानात बरोबर, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते, पण कडकडन जातोय, त्यामुळे वेळ वाढतोय. शेवटच्या टप्प्यात आला. 24 जाधव, छोटा जाधव आणि विहान जाधव सख्खे भाऊ. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करणार या ठिकाणी विहान जाधव कोसुमोला. सुंदर अशी बैल पळतात बघा. देवळ्यातल्या शिरक्यांचा संग्राम पळतोय. डावीकडे एक अनुभवी बैल या क्षेत्रातला, बैलगाडा असू द्या, चिखलगुट्टा असू द्या, नाहीतर नांगरणी असू द्या, तिन्ही क्षेत्रामधला बेताज बादशाह शिरक्यांचा संग्राम. सुंदर. 22-44. चेतनदादाकडून 1000 इनाम आहे. दुर्दैवी इनाम पुकाराच्या आधीच बैल थांबला. जोडीदार. सुट्टी झाली.